ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ही निवडणूक लोकशाही विरुद्ध हुकुमशाही रोखण्यासाठी आहे. विकास कांबळे. शिरढोण येथे सत्यजित पाटील यांची प्रचार रॅली. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सत्यजित पाटील आबा यांचा प्रचार दौरा शिरढोणमधून करण्यात आला. शिरढोणमधील प्रत्येक गल्लीतून ही प्रचार रॅली काढण्यात आली. यावेळी बोलताना विकास कांबळे म्हणाले की निवडणूक लोकशाही विरुद्ध हुकुमशाही रोखण्यासाठी आहे. त्यासाठी सर्वांनी एकत्र येत महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील आबा यांच्या पाठीमागे उभे राहिले पाहिजे. दत्त साखर कारखान्याचे चेअरमन गणपतराव पाटील, माजी आमदार उल्हास पाटील, जिल्हा प्रमुख वैभव उगळे, सरपंच बाबासो हेरवाडे, उपसरपंच रेश्मा चौधरी, कल्लापा टाकवडे, सोहेल बांदार, महादेव पांदारे, सागर टाकवडे, अण्णासो पांदारे, रवी कांबळे, सुरेश कोरे, सर्व संस्थेचे पदाधिकारी, कर्मचारी व सर्व मतदार बंधू मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.